होईल.
बातमी आहे नितेश राणे यांच्या वक्तव्यासंदर्भात काँग्रेस मविआतून बाहेर पडण्याच्या तयारीत असल्याचं म्हटलंय. संजय राऊतांमुळे ही वेळ आली आहे. नितेश राणेंचा संजय राऊतांवर हल्लाबोल करण्यात आलाय. काँग्रेस मविआतून बाहेर पडण्याच्या तयारीत असल्याचं नितेश राणे यांनी म्हटलंय. संजय राऊतांमुळे काँग्रेसवर ही वेळ आलेली आहे. नितेश राणे यांनी संजय राऊतांवर हल्लाबोल केलाय.
की काँग्रेस महाविकास आघाडीच्या बाहेर पडण्याच्या तयारीमध्ये आहे, उंबरठ्यावर उभे आहे. कुठल्याही क्षणी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये तशी घोषणा होणार आहे आणि त्याचा पण जबाबदार हा संजय राजाराम राऊत आहे.
काँग्रेस मविआतून बाहेर पडण्याच्या तयारीत असल्याचं संजय राऊत यांच्याकडून संजय राऊतांमुळे ही वेळ आलेली आहे असं नितेश राणे यांच्याकडून सांगण्यात येते. नितेश राणे यांनी संजय राऊतांवर हल्लाबोल केलाय. नितेश राणे यांच्याकडून संजय राऊतांवरती हल्लाबोल करण्यात आलाय.